परभणी जिल्ह्यात सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूच्या निषेधार्थ विक्रोळीत बंद, कार्यकर्त्यांना घेतले पोलिसांनी ताब्यात. परभणी जिल्ह्यात सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूच्या निषेधार्थ महाराष्ट्रात अनेक ठिकाणी बंद पाळण्यात आला. सोमवार दिनांक 16 डिसेंबर 2024 रोजी विक्रोळीमध्ये बंदची हाक देण्यात आली होती. आज दिनांक 17 डिसेंबर 2024 रोजी विक्रोळीमध्ये बंद पाळण्यात आला. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो अशा घोषणा देण्यात आले. यावेळी भीमसैनिकांना पोलिसांनी ताब्यात घेतले.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.